हॅलो, चला तर नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माप कसं टाकायचं ते मी दाखवणार आहे. तर मी इथं पहिलं पूर्ण उंची घेतलेली आहे आणि नंतर गळा दोनवरती टाकून आपला खाली जेवढा गळा आहे तेवढी उंची घेतलेली आहे गळ्याची आणि दीड इंच चेस्टचं माप टाकून दीड इंचची एक्स्ट्रा मार्जिन टाकलेली आहे. मोंढ्याच्या मापावरती मोंढा आणि गळा सहा सहाच होता म्हणून एकच माप आलेला आहे. आणि समोर इथं बघू शकता मी फ्रंट आणि बॅकचा दोन्ही मोंढा आखून घेतलेला आहे आणि कमरेचं माप आहे त्याचा चौथा भाग करून त्यामध्ये एक इंच पहिलं प्लस करायचं आहे, नंतर दीड इंच प्लस करून आपल्याला व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला क्रॉसपट्टी काढण्यासाठी ज्या आपल्या बाजूने आपण जिथं माप टाकतो तिथं तीन इंच आणि अलीकडच्या बाजूने अडीच इंच घेऊन पेपर आखून घ्यायचा आहे. आणि नंतर कटोरीसाठी कटोरी आहे तेवढी मोजून अडीच इंच वरती घेऊन त्याला गोलाकार द्यायचा आहे गळ्यापासून. तर तुम्ही बघू शकता मी बॅकचा पार्ट काढून ठेवलेला आहे आणि फ्रंटच्या पार्टावरती क पार्टवरती कटिंग करून घेतलेलं आहे. चला तर आपल्याला इथं कटोरी वाढवायची आहे. तर मी अशा पद्धतीने कटोरी वाढवते, मला दोन पद्धतीने वाढवता येते, तर मी जास्त तर अशा पद्धतीनेच वाढवते. तुम्ही बघू शकता साईडने एक एक इंच घेऊन खालच्या बाजूने एक इंच घेऊन जिथं आपण कटोरी वरती असते तिथं अर्धा अर्धा इंच वाढवून अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे कटोरी. चला तर बघू आता स्लीव्ज मी डायरेक्ट कापडावरतीच कट करणार होते. तर स्लीव्ज ही काय होती साडेपाच, तर आपल्याला ते स्लीव्ज व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. हे मी इथं साडेपाचची स्लीव्ज आणि त्यामध्ये एक इंच प्लस करते, कारण साधी बाही आहे त्यामुळे एक इंच प्लस करते. हे बघू शकता इथं मोंढ्याचा आकार दिलेला आहे हाफ इंच करून. तर एक इंचवरती आपल्याला थोडासा क्रॉस आकार द्यायचा आहे, कारण ते हातशिलाईसाठी लागणारं कापड आहे. आणि फ्रंटचा मोंढा पण कट करून घेते. हे बघू शकता आता इथं मी बॅकचा पार्ट आणि काही फ्रंटचे पार्ट असे व्यवस्थित ठेवून घेते, म्हणजे कापड पण आपल्याला पुरलं पाहिजे, पट्टाकुट्टा काढण्यासाठी पण कापड पुरलं पाहिजे. त्यासाठी मी अशा पद्धतीने व्यवस्थित इथं माप आखून घेते आणि एक्स्ट्रा मार्जिन अर्धा अर्धा इंच खालच्या बाजूने आणि कटोरीच्या बाजूने ठेवलेलं आहे फ्रंट पार्टला. आणि नंतर ही काही क्रॉसपट्टी आहे ते डबलची आखून घेते मी, कारण साधा ब्लाऊज आहे म्हणून आपण डबलच आखून घेतो. अस्तरचा असेल तर वेगवेगळे आतून कट करतो, पण साधा असेल तर नाही करत. नंतर मी कटोरी पण आखून घेतली आणि नंतर इथं काही बॅकनेक होता, तर बॅकनेक आपला किती पाच इंच होता, तर साडेपाच इंचची पट्टी ठेवून आणि वरती दोन इंच गळा रुंदी ठेवून असं काही आखून घेतलेलं आहे. आणि नंतर मी हे काही अशा पद्धतीने कट करून घेते व्यवस्थित प्रकारे. हा एकदम साधा ब्लाऊज आहे, पूर्ण डिटेल्समध्ये याचं कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेलं आहे.
चला तर बघू आता इथे मी काहीतरी पाठीच्या पट्ट्या वगैरे काढून घेते, हुकलुकासाठी लागणाऱ्या पट्ट्या काढून घेते आणि आपल्याला पायपिंगसाठी लागणाऱ्या काही क्रॉस पट्ट्या काढायच्यात, ह्या मी एक एक इंचच्या काढून घेते. हे बघू शकता एवढ्या पट्ट्या आपल्याला बस होतील. मग हे थोड्याशा जास्तच काढल्या होत्या. हे बघू शकता आप आपलं इथं ब्लाऊजचं कटिंग रेडी आहे. चल चला तर आता आपण स्टिच करण्यासाठी बसू. इथं मी बॅकचा पार्ट तयार करून घेतलेला होता टक्स मारून आणि पाठीची पट्टी जॉईन करून घेतली होती. आणि इथं स्लीव्जला पण व्यवस्थित प्रकारे असं एक एक इंच टिप एक एक इंचवरती फोल्ड करून पाच पाचची टीप मारून घेतले होते आणि कटोरीला टक्स मारून घेतले होते. याच पद्धतीने तुम्ही बघू शकता कटोरी आपण व्यवस्थित प्रकारे लावून घेऊ. आपल्याला अशा पद्धतीने कटोरी व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येतं. हे बघू शकता व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. आणि धागा माझ्याकडे तुम्हाला जेवढा दिसतोय ना तेवढाच धागा आहे. आता बघू ब्लाऊज तर शिवून होणारच नाही, पण किती पार्ट जोडले जाते ते पण बघू. आणि पिल्लू पण मस्त असं छान खेळत होतं, तो हे बघू शकता तुम्ही, त्रास नव्हतं देत पण खेळत होतं आणि खाली तुकडे वगैरे हातामध्ये घेऊन तोंडात टाकण्याचा प्रयत्न करत होतं, म्हणून मला त्याच्याकडे सारखं लक्ष द्यावं लागत होतं. हे बघू शकता. नंतर मी इथे व्यवस्थित पार्ट असा जॉईन करून सगळं आतमध्ये कापड टाकून त्याला गोल गोल रोल करून फोल्ड करून टीप मारलेली आहे. आणि इथं काय आपल्याला लुकाची पट्टी करायची आहे. तर पहिलं मी तीन इंचाचं कापड घेऊन पहिलं सरळ वरती लावून नंतर वरतून फोल्ड करून लावलेली आहे आणि त्याला व्यवस्थित आतून एक सरळ टीप मारून घेत आहे. हे बघू शकता व्यवस्थित प्रकारे आपला हा दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. तर बॅकचा पण पार्ट रेडी होता आणि दोन्ही फ्रंटचे दोन्ही पार्ट तयार होते. तर आता मी सरळ वरती ठेवून शोल्डरवरती पाव इंचवरती पहिलं टीप मारून घेतली, नंतर उलट्या उलटी बाजू करून त्यावरती अर्धा अर्धा इंचाने टीप मारून घेतले. आणि हे तुम्ही बघू शकता इथं आपल्याला व्यवस्थित प्रकारे पायपिंग जॉईन करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर स्लीव्ज लावून घ्यायचे आहेत. तर मी अशा पद्धतीने इथं पायपिंग काही लावून घेत होते आणि धागा तर आता माझा चक्क संपायलाच आला होता, त्यासाठी बाकीचा ब्लाऊज मी रात्री करणार होते. हे बघू शकता तुम्ही. आता एवढी पायपिंग झाली तरी ठीक आहे, कारण मला पायपिंग नंतर करायचा खूप कंटाळा येतो. हे बघू शकता तुम्ही याच पद्धतीनं पायपिंग आपली एक बाजूने लावून झालेली आहे. आता फोल्ड करून बघू, होईल धागा थोडासा आहे पण पायपिंग तेवढी होऊन जाईल. पायपिंग बघा किती छान येते, फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येत आहे. त्यानंतर आपल्याला इथं स्लीव ब्लाऊजला काही स्लीव्ज जॉईन करून घ्यायचे आहेत, त्या मी लगेच जॉईन करून घेते. आणि स्लीवची मोंढाखोली फ्रंटच्या बाजूने ठेवायची आहे.
याच पद्धतीने आपले स्लीव्ज इथं लावून रेडी स्लीव्ज पण लावून रेडी झालेले आहेत आणि इथं मी फिटिंग मारून घेते, हे बघू शकता. मी माप आखून घेतलेलं आहे व्यवस्थित प्रकारे आणि रात्री खूप लेट झाला होता मला फिटिंग टाकण्यासाठी, तर मी इथं रात्री खूप उशिरा फिटिंग टाकून घेते, हे बघू शकता तुम्ही. मला झोप पण येत होती तशी खूप, पण मी मोबाईल बघत दुसरा मोबाईल बघत बघत माझं इथं काम चालू होतं, हे बघू शकता. आपलं व्यवस्थित फिटिंग मारून झालेलं आहे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, एक व्हिडिओवरती छानपैकी एक कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर आपला ब्लाऊज इथं व्यवस्थित प्रकारे तयार झालेला आहे. मी इथं कमर कमरेचं माप मोजून घेते, तीस इंच होती कमर आणि ह्या ब्लाऊजची साईज होती छत्तीस. चला तर बाय, भेटू.